नेत्यांच्या या भुलतापांना बळी तू पडू नको रे, बळी तू पडू नको रे. स्वार्थासाठी पैशासाठी विकला तू जाऊ नको रे, विकला तू जाऊ नको रे. नेत्यांच्या या भुलथापांना बळी तू पडू नको रे. स्वार्थासाठी पैशासाठी विकला तू जाऊ नको रे. पैसा देतील नंतर घेतील, पैसा देतील नंतर घेशील, होईल देशाचा नाश. अरे दीडदमडीसाठी तू होऊ नको लाचार, अरे दीडदमडीसाठी तू होऊ नको लाचार, अरे दीडदमडीसाठी तू होऊ नको लाचार. मतदार राजा आईक माझं जरा, मतदार राजा आईक माझं जरा, होऊ नको लाचार. अरे दीडदमडीसाठी तू होऊ नको लाचार, अरे दीडदमडीसाठी तू होऊ नको लाचार, अरे दीडदमडीसाठी तू होऊ नको लाचार. धन्यवाद.